कांदा न वापरता आपण झटपट अशी तांदुळक्याची भाजी बनवतो, जी 5 मिनिटात तयार होईल. चव मात्र जबरदस्त.
आपण तांदुळकाची भाजी बनवतो तर त्यासाठी बघा मी हे तांदुळका घेतलाय, फ्रेश असा ताजा आपण तांदुळका घ्यायचा आहे, म्हणजे त्याची चव छान येते भाजीला. आता मी निवडताना येथे कोवळ्या अशा त्याच्या दांडे असतात त्या सुद्धा आपल्याला घ्यायच्या आहेत. आपण हे पानं तर घेतोच, पण त्याच्यामध्ये ह्याचे दांडे आहेत त्याच्यात पण जीवनसत्व असतं, म्हणून आपण त्या सुद्धा घ्यायच्या आहेत. आता आपण ही जी भाजी आहे ही निवडून घेतलेली आहे आणि ही जी रानभाजी म्हणतात याला, आणि ही कुठेही उगते, याची अशी काही आपल्याला वेगळं असं काही लागवड लावावी लागत नाही, ती असं कुठेही ती भाजी उगते. आता काय होतं हे बघा, ही भाजीला माती असते किंवा काही केमिकल फवारले गेलेले असतात, तर ते निघून जाण्यासाठी येथे मी एका भांड्यामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि आता ही भाजी आपल्याला स्वच्छ असं 2 ते 3 वेळा पाणी बदलवून बदलवून आपल्याला 2 ते 3 वेळा ही भाजी स्वच्छ धुवून घेणार आहोत आपण. तुम्ही बघू शकाल, हे बघा मस्त याचं लाल जे पाणी आहे ते दिसतंय, म्हणजे यामध्ये माती भरपूर असते. कुठलीही पालेभाजी असू द्या त्यावरती माती असतेच. आता हे बघा, हे आता स्वच्छ असं पाण्यामध्ये आपण घालून हे धुवून घ्यायचंय. पुन्हा आपण हे थोडी भाजी घालायची आहे आणि मग ती स्वच्छ पाण्यामध्ये धुवून पुन्हा आपल्याला हे आता हे जे पाणी आहे हे पाणी आपण बदलवून घ्यायचं आहे. असं 2 ते 3 वेळा आपण हे पाणी बदलवून स्वच्छ धुवून घेणार आहोत. हे बघा मस्तपैकी आता भाजी धुवून झालेली आपली. आता इथे मी कढई घेतली आहे, कढईमध्ये 2 चमचे मी तेल टाकून घेतलेलं आहे. आता तेल आपलं छान गरम झालं की आपण यामध्ये जिरं टाकायचं आहे. जिरं टाकल्यानंतर इथे लसूण घ्यायचं आहे. लसूण आता याच्यामध्ये कुठलीही पालेभाजी असू द्या, लसणाचं प्रमाण आपल्याला थोडं जास्तच घ्यायचं आहे, त्यामुळे पालेभाजीला टेस्ट खूप छान येते. आता हे लसूण आपल्याला थोडासा असा परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. आता आपण हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, तुम्ही जसं तिखट खाल त्याप्रमाणे मिरची घ्यायची आहे. येथे मी 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतल्या आहे आणि त्याचे असे मोठे मोठे तुकडे करून घ्यायचे, बारीक तुकडे करायचे नाही, कारण भाजी शिजल्यानंतर मिरचीचे तुकडे त्यात दिसत नाही, त्यामुळे आपण मिरचीचे तुकडे मोठे करायचे, कारण लहान मुलं खात असतील तर त्यांच्या तोंडामध्ये मिरची गेली तर त्यांना तिखट लागेल. आणि आता हे छान परतून घ्यायचंय मिरची आणि लसूण छान आपल्याला मिरची परतून घेतल्यानंतर आपण यामध्ये धुतलेली भाजी घालायची आहे. आता हे बघा मिरची आपली छान फ्राय झाली. आता भाजी घालून घेऊ आपण यामध्ये. ही भाजी स्वच्छ धुवून घेतलेली भाजी आपण यामध्ये घालायची. आता ही भाजी तुम्हाला दिसताना खूप जास्त दिसते, पण ती ज्या वेळेला शिजते, शिजल्यानंतर ती फार कमी होऊन जाते.
आता ही भाजी आपल्याला छान अशी मिक्स करून घ्यायची आहे तेलामध्ये छान. आता ही भाजी बाळंतीण बाई असेल किंवा गरोदर स्त्रिया असतील तर त्यांच्यासाठी ही भाजी स्पेशली बनवली जाते, कारण त्यामुळे असं म्हणतात की त्यांना दूध येतं, म्हणून आपण ही भाजी त्या बाया लेडीज असतात त्यांच्यासाठी ही बनवतात स्पेशली. आणि खास करून ही उन्हाळ्यामध्ये सुद्धा खातात, ती उष्णता जी असते ती कमी करण्यासाठी ही भाजी खाल्ली जाते. आता कमी गॅस करायचा आपल्याला आणि त्यावरती आता छान मस्त झाकण ठेवायचंय. या भाजीला थोडं पाणी सुटतं आणि आपल्याला 1-2 मिनिटासाठी पुन्हा आपण हे शिजून घेणार आहोत आणि त्यानंतर पुन्हा आपण चेक करूया भाजी शिजली की नाही. हे बघा, 1 ते 2 मिनिटानंतर तुम्ही बघू शकाल भाजी मस्तपैकी आपली शिजलेली आहे. आता तुम्ही म्हणा सुरुवातीला मीठ का नाही घातलं, तर सुरुवातीला भाजी ही खूप असते, मग त्यावेळी आपल्या मिठाचा अंदाज चुकू शकतो आणि भाजी नंतर शिजल्यानंतर कमी होते. हे बघा, आधी खूप होती, आता शिजली थोडी तर त्यानंतर ही कमी दिसायला लागली, म्हणून मी मीठ नंतर घातलं की आपल्या मिठाचा अंदाज चुकायला नको म्हणून. आणि पालेभाजीमध्ये मीठ थोडं कमीच घालायचं, कारण त्यामध्ये मुळात ती पालेभाजीला थोडं चव असते मिठाची. ती छान मिक्स करून घ्यायचंय. आता मीठ घातल्यामुळे काय होईल, भाजीला पाणी सुटेल. आधी आपण मीठ न घालता तेलावरती छान 1 मिनिट वाफवून घेतलेली आहे आणि त्यानंतर आपण मग यामध्ये मीठ घातलेलं आहे. आता ही भाजी अगदी कमी साहित्यामध्ये तयार होते आणि कोणीही बनवू शकेल आणि झटपट अशी तयार होते. आणि तुम्ही कशा पद्धतीने ही भाजी बनवता ते सुद्धा तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगा. आता पुन्हा आपण यावरती झाकण ठेवणार आहोत आणि 2 ते 3 मिनिटांसाठी भाजी शिजवून घ्यायची आहे. आता 2 ते 3 मिनिटांनंतर तुम्ही बघाल मस्तपैकी भाजी अशी छान आपली शिजलेली आहे. आता ही शिजली आहे का हे कसं बघायचं, तर हे बघा, आता हे इथे जे काड्या असतात ना, जे देठ असतात आपण काढलेले, ते असे दाबले गेले ना, हे बघा मस्तपैकी असे दाबले जातात ते, म्हणजे आपली भाजी छान मस्त शिजलेली आहे. ही भाजी शिजायला खूप जास्त काही वेळ लागत नाही आणि कमीत कमी साहित्यात मस्तपैकी ही भाजी तयार होते. आता थोडंसं आपण झाकण न ठेवता 1 मिनिटासाठी आपण ही थोडी परतून घेणार आहोत. हे बघा मस्तपैकी आपली भाजी येथे तयार आहे. आता एका बाउलमध्ये आपण सर्व करून घेऊ आणि ही भाजी तुम्हाला कशी वाटली ते सुद्धा तुम्ही मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हॅपी कुकिंग.